हाय एव्हरीवन, मी श्वेता स्वागत करते तुमचं लाईफ ऑफ मॉम या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि अर्थात आम्ही आज दोघे दोघे मिळून ब्लॉग करणार आहेत. त्याच्या आधी आमचे दात बघा. <laughs> आज शनिवार आहे आणि आज माझे मिस्टर घरी आहेत आणि दिवाळी पण आलेली आहे, तर त्याची साफसफाई वगैरे सर्व करायचीच आहे. सो आजचा जो व्लॉग असणार आहे तो माझ्या डेली रुटीनचा आणि त्याचबरोबर एक्स्ट्रा कामांचा असणार आहे. सो पुढे तुम्ही व्लॉग पाहत राहा. दिवाळी म्हणलं की साफसफाई आलीच. मला तर काही एवढी साफसफाई करायला जमत नाही, कारण की पिल्लू लहान असल्यामुळे मला त्यालाही वेळ द्यावा लागतो. पण मला जेवढं होईल तेवढी साफसफाई मी करत असते. स्पेशली मी किचनची साफसफाई करत असते, कारण तिथं आपण अन्न बनवत असतो त्याच्यामुळे. बाकीच्या ठिकाणचीही थोडीफार साफसफाई केलेली आहे, पण किचन जे आहे ना त्याच्यामध्ये आपण फोडणी वगैरे देतो तर तेलाचं हे ते उडत राहतं, म्हणून किचन हे सारखं साफसफाई आपल्याला करावीच लागते. आणि हे जे रॅक आहे ना, इथे मी न्यूजपेपर टाकणार होते, म्हणजे टाकत आहे. ॲक्च्युली न्यूजपेपर मी गणपतीला माझ्या सासरी गेले होते तेव्हा तिथूनच आणले होते, पण मला अजूनही मुहूर्त लागला नव्हता ते न्यूजपेपर अंथरण्यासाठी. आज कुठे मला मुहूर्त लागला, म्हणलं साफसफाई करतच आहोत तर हे पण काम करूनच घेऊया, म्हणून मग मी ते सगळं रॅक वगैरे साफ करून घेतलं. भांडी सर्व धुतलेलीच होती, ती भांडी मी सर्व तिथे लावून घेतले. आणि त्याचबरोबर एक काम निघालं तर आपण दुसरंही काम करतच राहतो. मग म्हणलं किचन ओट्यावरचा जो एरिया आहे ना तर तो पण साफ करून घ्यावा. त्याच्यानंतर मी ते पण साफ करायला घेतलं सर्व. सर्व क्लिनिंग करून घेतली आणि माझं किचन एकदम चकाचक झालं होतं. खूप छान वाटत होतं, खूप फ्रेश वाटत होतं. त्याच्यानंतर मी आंघोळीला पाणी ठेवलं आणि मस्त आंघोळ करून घेतली. नंतर मग मी घेतले होते पनीर पराठे बनवायला. पनीर जे आहे ती मी एकदम बारीक कूस करून घेतलं होतं. अगदी आपल्याला पोळीमध्ये भरता येईल असं एवढं बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं होतं, थोडंसं धना पावडर, किचन किंग मसाला, हळद, थोडीशी जिरे आणि अद्रक लसूणची पेस्ट, कांदा हे सर्व मी टाकून नाही का एकदम मिक्स केलं होतं. वरून मीठ टाकलेलं होतं. त्याच्यानंतर मी पोळीचा पीठ मळून घेतलं होतं, पोळीचा डो मळून घेतला होता. आणि त्याच्यामध्ये जसं आपण आलू पराठे बनवतो तसं मी पनीरचं जे बनवलेलं आहे बॅटर ते टाकलं होतं.
आणि छान असा पनीरचा पराठा लाटून घेतला होता. थोडासा जाडसरच लाटायचा आणि त्याच्यानंतर नाही का मी तव्यावरती तूप टाकलेलं होतं आणि त्या तुपामध्ये मी मस्त पराठा आपला कमी आचेवरती भाजून घेतला होता. आणि छान असा पनीर पराठा, ठेचा, दही असं घेतलं होतं ताटामध्ये. मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर माझं आलं होतं एक पार्सल. माझ्या पोराचा आवाज जो मागून येतोय तो प्लीज इग्नोर करा, कारण पोरगा काही शांत बसायला तयारच नाही आहे. माझं आलं होतं पार्सल आणि पार्सल म्हणजे माझ्या माहेरून पार्सल आलं होतं. तर तेच आज शनिवार असल्यामुळे नेमकं शनिवारीच पार्सल येतं आणि जो पार्सल खोलायचा चान्स आहे ना ते माझे मिस्टर घेऊन टाकतात. तर आजही चान्स त्यांनीच घेतला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मीच खोलणार. म्हणलं ठीक आहे, चालतं. हां,
ये खुल गया सिम सिम.
<laughs>
ये नेब्युलायझर का?
त्याच्यासोबतच टॉय टॉय पण आहे.
हे काय?
ते नेबुलायझरचंच आहे, नेबुलायझरचंच आहे ते.
हा हा का नाही का?
हां बरं राहू द्या, बघूयात नंतर. चला बाकीचं ओपन करा.
बॅग पाठवली.
बेडशीट
बेडशीट आलं.
हीच आहे का?
हम्म छोटी हे वेगळे जाऊ चल, पण ठीक आहे ना.
हां, किती मोठी आहे, त्याच्यामध्ये खूप सामान बसतं अहो.
हा
प्रत्येक ट्रिपला पण न्यायचं आहे, चार चार दिवसाच्या ट्रिपला घेऊन जायचा.
इथं चैन नाही ना बघ.
हां
दिसून घेतो.
भरपूर आहे. ये बेबी बेबी, बापरे किती टॉयज पाठवलेत. हे आमच्या खंडेश्वरीच्या जत्रेतलं आहे.
बरं, तुटलं का ते?
ते डमरू त्याचा असेल, निघालं असेल. अजून काय आहे का? काय हो? <laughs> अजून काय आहे का? हो ठेवा ते बाकीचं बघा ना. ओ
खूप आहे.
तूप आहे ना, भरपूर आहे हा ना, निघून जातील दोन चार महिने.
हो, चला.
झालं?
हो.
ओके, this time. हां, माझ्यासाठी पण आहे ना, ये है मेरे लिए हँड. आम्ही आता छान छान रेडी झालोय. <laughs> आणि हे माझं हे पोरगं जरा बारीक दिसायला लागलंय तब्येतीने, त्याच्यामुळेच आम्ही त्याला दवाखान्यामध्ये घेऊन चाललोय. जेवण वगैरे काही करत नाही, फक्त त्याचं खे खेळण्याकडे जास्त लक्ष आहे. तर समजा त्यांनी भूकवाढीचं वगैरे टॉनिक दिलं तर चांगलीच गोष्ट आहे त्याच्यासाठी. आणि रेग्युलर चेकअप पण करायचं आहे त्याचं इलेवन मंथ्सचं, तर त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे दवाखान्यात. जायचं आहे, थोडाफार भाजीपाला पण घेऊन यायचा आहे. बघू आता काय काय सक्सेसफुल होतं. चला. त्याच्यानंतर बाळाचं चेकअप झाल्यानंतर माझी अचानक भयानकमध्ये शॉपिंग झाली, म्हणजे मी कपडे घेतले. आणि कपडे घेऊन आल्यानंतर यांचं आज म्हणणं होतं की सोयाबीन चिल्ली खायची आहे, तर म्हणलं की तुम्हीच बनवा. मग त्यांनी सोयाबीन चिल्ली बनवायला घेतली. तोपर्यंत मी इथे मूगडाळीची खिचडी टाकलेली होती आणि त्यांचं चालला होता प्रोग्राम सोयाबीन चिल्ली बनवण्याचा. कटिंग चॉपिंग वगैरे सगळं सगळं त्यांनीच केलेलं होतं. तिकडे सोयाबीन चिल्ली बनवतायत आणि मी इथे शाक्याला घेऊन बसली आहे. मी दाल खिचडी बनवणार आहे, तर ती खिचडी टाकली आहे मी शिजायला. तोपर्यंत म्हणलं याला घेऊन बसते, कारण की याला खाऊ घालायचे. आणि घेऊन गेलो होतो आम्ही दवाखान्यामध्ये त्याला. ॲक्च्युली काय होतं आहे, तो आता थोडासा वाढीला लागला आहे, त्याच्यामुळे त्याचं ना खाण्याकडे जरा कमी लक्ष आणि बाहेर म्हणजे खेळण्यामध्ये वगैरे याच्याकडे जास्त लक्ष आहे त्याचं. त्याच्यामुळे तो खात नाही आहे आणि खात नसल्यामुळे मग त्याचं पोट भरत नाही आणि झोपत पण तो व्यवस्थित नाही आहे, मग किरकिर करतोय, असं होतंय. शाक्य हां हां असं नाही करू, नो नो, तुला खेळायला दिलंय ना, हे बघ हे बघ हे बघ बघ काय, वा आईने पाठवलं हे पण, हे आपण घालू हा हातामध्ये. हां दाखव दाखव काय रे बाबा, वा छान आहे, ओके. हां, तर दाखवलं आम्ही डॉक्टरांना, कारण त्याचं वजन पण वाढत नाही आहे, कारण तो आता पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये एक वर्षाचा होईल आणि त्याचं वजन थोडंसं मला कमी वाटतंय त्या मानाने. त्याच्यामुळे मग मी हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं डिसिजन घेतला आज दोघांनी पण, आणि घेऊन गेलो होतो आम्ही तर हॉस्पिटलमध्ये. डॉक्टर बोलले असं काही नाही, बोलले की त्याचं वजन वाढत नाही मग काहीतरी सिरियस असेल वगैरे असं काही नाही आहे म्हणे. ते म्हणाले की <clears throat> होऊ शकतं म्हणे, लहान लेकरं ज्यावेळेस म्हणजे खेळायला वगैरे लागतात त्यावेळेस त्यांचं अन्नावरून वगैरे मन थोडंसं उठतं म्हणे, तर त्याच्यामुळे एवढं काही नाही. मग त्याला थोडंसं भूकवाढीचं आणि थोडीशी झोप लागण्याचा ड्रॉप दिलेला आहे. तर तो म्हणजे झोपवाढीचा झोप येण्याचा असं नाही आहे, पण भूकवाढीचा आहे आणि तो ड्रॉप जेवणाच्या आधी द्यायचा, त्याच्यानंतर त्याला खाऊ घालायचा असं सांगितलेलं आहे. तर मग तेच करून आम्ही आलो आणि आल्यानंतर मग आता हे बनवत आहे सोयाबीन चिल्ली, कारण यांना बऱ्याच दिवसापासून खायची होती, पण मला काही येत नाही बनवता आणि आता त्यांना फारच इंटरेस्ट आहे आणि छान पण बनवतात ते, त्याच्यामुळे तेच बनवणार बनवत आहेत. आणि मी बाळाला इथे घेऊन बसली. आणि अचानक भयानकमध्ये माझी दिवाळीची खरेदी पण झालेली आहे. म्हणजे मी दिवाळीला साडीच घालणार आहे मी दिवाळीला, पण माझ्याकडे साड्या भरपूर आहेत, कारण की माझं आता डोहाळ गेल्या वर्षी डोहाळे जेवण पण झालं ना, तर त्यावेळेस पण मला खूप छान छान साड्या आलेल्या आहेत. आणि साड्या आपण काही जास्त घालत पण नाही, त्याच्यामुळे मग माझ्याकडे नवीन साड्या आहेत. लक्ष्मीपूजनला नवीन वस्त्र घालतात, तर माझ्याकडे नवीन साड्या आहेत एकदम, त्याच्यामुळे मी त्याचाच ब्लाऊज शिवून घेईल. आणि मी दिवाळीच्या खरेदीमध्ये मी दोन ड्रेस घेतलेले आहेत, तर ते ड्रेस मी तुम्हाला दाखवते. म्हणजे एकच घ्यायचा प्लॅन होता माझा, पण तिथं गेल्यानंतर म्हणजे ॲक्च्युली त्याचा काय किस्सा आहे, मी आम्ही बाहेर जातो ना कुठे कधी पण, तर बाहेर ना एका ते स्टॅच्यूला एक ड्रेस लावलेला होता, तर तो ड्रेस मी पाहिला होता आणि तो ड्रेस मला खूप आवडला होता. तर यांना मी म्हणाले की मला दिवाळीला हा ड्रेस घेऊन देताल का, तर ते म्हणाले होते हो देतो घेऊन म्हणाले होते. आणि अचानकमध्ये आज आम्ही गेलो तो ड्रेस घ्यायला आणि तो ड्रेस घेतला, पण अजून एक ड्रेस घेऊन आले मी, म्हणजे दोन ड्रेस घेतले मला यांनी.
मग हे म्हणाले घेऊन टाक दोन्हीही, एक पाडव्याला गिफ्ट होईल आणि एक दिवाळीचं गिफ्ट होईल म्हणून.
याचा ना मी हा ड्रेस तुम्हाला वेअर करून मी तुम्हाला ना पूर्ण दाखवेल कसा आहे तो. खूप सुंदर आहे. याचा कलर जो आहे ना तो खूप प्रोफेशनल वाटतो. हा एक कलर म्हणजे हा जो ड्रेस आहे ना हा यांच्या चॉईसचा आहे. ॲक्च्युली मला इथे आता नीट दाखवता येत नाहीये. हा जो ड्रेस आहे ना हा यांच्या चॉईसचा आहे. याच्यावरती वर्क आहे असं छोटं छोटंसं. तर हा यांच्या चॉईसचा ड्रेस आहे. ते हा म्हणजे त्यांनी हा चॉईस केला आणि मला जो आवडला होता ना बाहेर लावलेला, तर त्याच्यामध्ये कलर अवेलेबल होता, तर मग मला हा आवडला. <clears throat> एक मिनिट मी दाखवते तो पण. ओके, हो सॉरी सॉरी सॉरी. हे बघा, हा हा जो कलर आहे ना हा वांगी कलर आहे आणि म्हणजे याच्यातूनच मला पिंक कलरचा होता जो बाहेर स्टॅच्यूला लावला होता आणि मला तो आवडला होता. पण मग त्याच्यापेक्षा हा कलर जास्त फ्रेश वाटायला लागला आणि हे पण बोलले की फेअर कलरला हा कलर छान दिसेल म्हणून. मग मी तर हा चॉईस केला, पण त्यांना हा आवडला. मग ते म्हणाले की दोन्ही पण घेऊन टाक म्हणाले आणि मग मी दोन्ही पण घेतले. आणि अचानक भयानकमध्ये माझी दिवाळीची पण खरेदी झालेली आहे आता. सो माझं तर आता क्लिअर झालं, यांना घ्यायचे आहेत कपडे आणि पिल्लूला पण घ्यायचे आहेत, तर ते आम्ही आता जसं पॉसिबल होईल तसं घेऊन टाकू आम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला आता याची पण शाखेचा बड्डे आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये, तर आम्हाला त्याची पण खरेदी करायची आहे. त्याच्यामुळे माझा असं काही खूप खरेदी करण्याचा प्लॅन नव्हता माझा, थोडं छोटं मोठं काहीतरी घेऊ असंच प्लॅन होता माझा. पण जाऊ द्या, आता अशा भयानकमध्ये माझी झाली ही खरेदी आणि आता मी जवळजवळ चार पाच महिने तरी काहीच मागणार नाही त्यांना. हे दोन ड्रेस घेऊन दिले त्यांनी, बस झाले मला. आता आमच्या शाखेची खरेदी राहिलेली आहे, त्याची करायची आणि त्याच्या पप्पांची करायची खरेदी. त्याच्या पप्पांचा आत्ताच बड्डे झाला, तर त्यांनी झुडिओमधून ड्रेस घेतला होता, तर ते पण बोलतात मला ड्रेस नको, पण जसं म्हणाले तसं दिवाळीला नवीन वस्त्र घ्यायलाच पाहिजेत, तर घेऊ आम्ही त्यांना काहीतरी ड्रेस घ्यायलाच पाहिजे. आणि शाकूला तर अर्थात घ्यायलाच पाहिजे, कारण त्याची पहिली दिवाळी आहे, त्याचे पप्पा त्याला घेणार नाही असं होणारच नाही.
आणि खूप टेस्टी अशी सोयाबीन चिल्ली खाल्ली. आणि आता मी ब्लॉगचा एंड इथेच करते. तुम्हाला जर ब्लॉग नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एखादी छानशी कमेंट करा. Thank you so much. Bye.